नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, IPL 2025चा हंगाम आता अगदी शेवटच्या वळणावर येऊन ठेपला आहे. प्लेऑफसाठीची शर्यत अधिकच रंगतदार झाली असून प्रत्येक सामना आता निर्णायक ठरत आहे. 4 मे रोजी झालेल्या सामन्यानंतर काही गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत. त्या म्हणजे राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स या दोन दिग्गज संघाचे या वर्षीचे स्वप्न संपुष्टात आले आहे. हे दोन्ही संघ आता प्लेऑफच्या शर्यतीतून बाहेर पडले आहेत. मात्र उर्वरित 8 संघ अजूनही शेवटच्या 4 जागांसाठी झगडत आहेत. 5 मे 2025 पर्यंतचे points table पाहिले तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर म्हणजेच RCB हे सध्या 11 सामन्यातून 8 विजयांसह 16 गुणांसह पहिल्या क्रमांकावर आहे. त्यांच्या मागोमाग 15 गुणांसह पंजाब किंग्स दुसऱ्या स्थानावर आहे. त्यांनी 11 सामन्यांपैकी 7 सामने जिंकून तर एक अनिर्णित सामना असे एकूण 15 गुण मिळवले आहेत. यानंतर मुंबई इंडियन्स 14 गुणांसह तिसऱ्या स्थानावर आहे. त्यांनी 11 सामन्यांपैकी 7 सामने जिंकून 14 गुण मिळवले आहेत. गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स अनुक्रमे 14 आणि 12 गुणांसह चौथ्या आणि पाचव्या क्रमांकावर आहे. मात्र या पाचही संघांची स्थिती स्थिर नाही. अजूनही उर्वरित सामन्यांवर या क्रमवारीत मोठे बदल होऊ शकतात. पण एक प्रश्न सध्या सर्वांच्या मनात आहे, का MI आणि RCB या दोन दिग्गज संघांमध्ये IPL 2025 ची फायनल होऊ शकते का? चला यामागील संपूर्ण गणित समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. RCB आणि MI या दोन्ही संघांनी जर आपल्या उर्वरित सर्व सामने जिंकले तर RCB 22 गुणांसह पहिल्या क्रमांकावर पोहोचेल आणि MI 20 गुणांसह दुसऱ्या क्रमांकावर पोहोचेल. अशा परिस्थितीत दोन्ही संघ टॉप 2 स्थानावर राहतील. या क्रमवारीचा फायदा म्हणजे टॉप 2 संघ क्वालिफायर 1 मध्ये एकमेकांसमोर खेळतात. क्वालिफायर 1 जिंकणारा संघ थेट फायनल मध्ये प्रवेश करतो. दुसरीकडे पराभूत झालेल्या संघाला देखील एक संधी मिळते. इलिमिनेटर विजेत्याविरुद्ध जर विजय मिळवला तर दुसऱ्यांदा फायनल मध्ये पोहोचतो. म्हणजे जर MI आणि RCB हे दोन्ही संघ आपले उर्वरित सामने जिंकले आणि क्वालिफायर 1 आणि क्वालिफायर 2 मध्ये यशस्वी ठरतात तर फायनल मध्ये त्यांच्यात थेट भिडत होऊ शकते. आता जर उर्वरित सामन्यांबद्दल बोलायचं झालं तर RCB चे 3 सामने उरले आहेत. त्यांना प्ले ऑफ मध्ये स्थान निश्चित करण्यासाठी केवळ एका विजयाची गरज आहे. पण टॉप 2 मध्ये जाण्यासाठी उर्वरित तिन्ही सामने जिंकणं आवश्यक ठरेल. गुजरात टायटन्सचे 4 सामने उरले असून गुजरातला प्ले ऑफ मध्ये पोहोचण्यासाठी फक्त एक विजय लागेल. तर पंजाबचे 3 सामने उरले असून त्यांना 2 सामन्यांमध्ये विजय मिळवावा लागेल. मात्र या दोन्ही संघांची बढती कामगिरी आणि नेट रन रेट सुद्धा निर्णायक ठरणार आहे. या सर्व समीकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते, जर MI आणि RCB यांनी सातत्याने चांगली कामगिरी केली तर त्यांचा फायनलमध्ये भेटण्याची शक्यता अजूनही जिवंत आहे. मात्र IPL ही अशक्यतेने भरलेली स्पर्धा आहे. एक लहानशी चूक संपूर्ण समीकरण बदलू शकते. याशिवाय अन्य संघांचे प्रदर्शन, रन रेट आणि उर्वरित सामन्यांचे निकालही या समीकरणावर मोठा परिणाम करणार आहेत. त्यामुळे आगामी प्रत्येक सामना हा निर्णायक ठरणार आहे. फक्त संघांची ताकद नव्हे तर दबावाखाली कामगिरी करण्याची क्षमता आणि खेळाडूंची फिटनेसही महत्वाची ठरणार आहे. शेवटी जर RCB आणि MI final मध्ये आमने सामने आले तर तो सामना केवळ दोन संघांमध्ये संघर्ष नसेल, तो असेल दोन्ही चाहत्यांच्या भावना, इतिहास आणि प्रतिष्ठेचा प्रश्न. एका बाजूला विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली सातत्याने यशाच्या जवळ जाऊनही ट्रॉफी पासून वंचित राहिलेला RCB आणि दुसरीकडे 5 वेळा विजेतेपद मिळवलेला मुंबई इंडियन्स सारखा बलाढ्य संघ. या फायनलचा थरार अनुभवण्यासाठी सगळ्यांना वाट पाहावी लागेल, पण आजच्या घडीला ही शक्यता नाकारता येणार नाही. तुमचं मत काय? तुमच्या मते RCB आणि MI final मध्ये भिडतील का, किंवा अन्य कोणता संघ या समीकरणात मोठी उलथापालथ करेल? तुमचं मत आम्हाला कमेंट्स मध्ये जरूर कळवा आणि अशाच अभ्यासपूर्ण क्रिकेट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.